नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर येथे जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल. हिंगणघाट येथे जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. अमळनेर येथे जास्तीत दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पाचोरा जळगाव येथे जास्तीत दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका येथे जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल. जिंतूर जिल्हा परभणी येथे जात आहे लाल तूर, अवकालेली वीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर येथे जात आहे लाल तूर, जास्तीत दर आवक आलेले अठराशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. मलकापूर येथे जात आहे लाल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. सावनेर येथे जात आहे लाल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे.